रायगड लोकसभेच्या वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवार कुमुदिनी चव्हाण यांच्या प्रचारार्थ महाड येथील ऐतिहासिक क्रांतीभूमी महाड येथे वंचित बहुजन आघाडीची जाहीर सभा अंजली प्रकाश आंबेडकर यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये पार पडली. वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख प्रकाश आंबेडकर हे काही कारणास्तव अनुपस्थित राहिल्याने कार्यकर्त्यांमध्ये नाराजी पाहायला मिळाली, परंतु अंजली आंबेडकर या उपस्थित राहिल्याने कार्यक्रमामध्ये नवसंजीवनी पाहायला मिळाली. चाळीस डिग्री सेल्सिअसपेक्षा अधिक तापमान असून देखील शेकडो कार्यकर्त्यांनी या सभेला उपस्थिती दर्शवली. रायगड लोकसभेच्या उमेदवार कुमुदिनी चव्हाण यांनी कोकणातील समस्यांची अचूक मांडणी करत कोकणातील प्रश्न सोडवण्यासाठी जिजाऊच्या लेकीला आपण दिल्लीला पाठवा असे आवाहन त्यांनी यावेळेस केलं. विद्यार्थ्यांना मोफत शिक्षण देण्याचं माझं ध्येय असून मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी, स्थलांतर कमी करण्यासाठी, बेरोजगारी कमी करण्यासाठी आपण मला मदत करा असं आवाहन यावेळी कुमुदिनी चव्हाण यांनी मतदारांना केलं.